नमस्कार सर. सर, तुमचा थोडक्यात परिचय द्या.
माझं नाव राजेंद्र पुंडलिक ढगे, राहणार चारोशी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
बरं, आज आपण हा तुमचा कांद्याचा प्लॉटमध्ये बसलेलो आहे, बरोबर?
हो.
तुमचं ना आमचं भरपूर जुनं नातं आहे.
हो.
बरोबर. गेल्या किती वर्षापासून तुम्ही आमच्या संपर्कात आहे आणि आमचे उत्पादन वापरता?
3 वर्षापासून.
3 वर्षापासून वापरता, बरोबर आहे. तर एकंदरीत आता हा आपण जर प्लॉट बघितला, तुमच्याकडं भरपूर म्हणजे क्षेत्र पण आहे आणि तुम्ही भरपूर चांगले प्रत्येक म्हणजे टमाटे आपण बनवले, कारले बनवले, ते सगळं भोपळा पण बनवलाय, बरोबर आहे.
हो. कारले बनवले, भोपळा हो. हो.
तर वेगवेगळ्या म्हणजे आपण म्हणतो पिकांवर आपण SCT वैदिक वापरतोय, प्रत्येक पिकाला वापरतो.
प्रत्येक प्रत्येक पिकाला वापरतो.
आतापर्यंत कोणकोणत्या पिकांना वापरलेलं आहे?
भोपळा, कारलं, टमाटे,
हा, बरं बरं,
फ्लावर, कोबी, कांदा.
बरोबर, कांदा म्हणजे 5 ते 6 पिकांवर वापरलेलं आहे.
हा, आणि आता भिंगून आहे, भिंगुणाला वापरलं.
बरं, म्हणजे 6-7 पिकांवर वापरलेलं आहे.
हो. 6-7 पिकं आहे. हो.
म्हणजे हे माहिती कसं काय पडलं तंत्रज्ञानाबद्दल?
माहिती आम्हाला यूट्यूबवरून मिळालं.
युट्यूबवरून मिळालं.
हो. हो, फोन बघता बघता यूट्यूबवर आम्हाला असं माहिती, रामसराबद्दल माहिती मिळाली.
बरं, माहिती मिळाली.
हो.
त्याच्या आधी म्हणजे तुमचं जे काही म्हणजे शेतीमध्ये जे काही वापर होता, मग ते जनरली काय काय तुमचं नियोजन कसं असायचं?
नियोजन आपलं हेच रासायनिक, रासायनिक केमिकल.
सगळं रासायनिकवर, पूर्ण रासायनिकवर, बरोबर आहे.
हो. हो.
मग आता एवढं म्हणजे तेव्हा पण तुम्ही शेती करतच होते, इकडे येण्यामागचा उद्देश काय असा?
हो. उत्पन्न वाढलं ना, उत्पन्न दीडपट झालं.
उत्पन्न दीडपट झालं.
दीडपट झालं.
हे जे काही शेतकरी पाहतील हा व्हिडिओ, ते विश्वास ठेवतील का बाबा गोष्ट पिकवलाय.
हो. हो.
आता आपण कांदा हे जे पीक आहे हे लागवड केलेली आहे, बरोबर.
हो.
आणि तुम्ही बोलता बोलता बोलले का टमाटे चालू असताना ते काढले आणि त्याच्या ऐवजी कांदा लावला, म्हणजे टमाटर लास्ट पर्यंत चालू होता.
काढून टाकले, कांदा लावला.
किती महिने चाललं टमाटर?
हो, लास्ट टमाटे जवळजवळ आपले 65 दिवस चालू होते. 65 दिवस जवळजवळ बरंच पडत होतं त्याला.
65 दिवस चालू. बरं,
हो, अजून म्हणजे एकरी कमीत कमी 500 ते 700 जाळी निघाली नंतर.
अजून निघाले असते.
हो.
अजून निघाली असती म्हणजे 15,000 जाळ्यांपर्यंत पोहोचलो असतो 9 एकरामध्ये आपण.
हा, हो, पोचलो.
तरी आता तुम्ही मार्केटमध्ये जायचे, बरोबर, भरपूर लोकांचे टमाटे येत होते, तर आपल्या टमाट्याला मागणी का होती बघ एकंदरीत?
हां हां. हो. थोडक्यात क्वालिटी म्हणा, साईज हे सर्व बस शायनिंग राहायची सगळं की सर्व गोष्टी.
हा, शायनिंग चांगली होती आणि जे आपण किपिंग क्वालिटी म्हणतो, टिकवण क्षमता, तर ती कशी वाटली एकंदरीत?
हां हां, टिकवून क्षमता. भरपूर फरक पडायचा साधारण, म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा बस साईजला म्हणा, माल विकायला यायला त्याला अडचण येत नव्हती बस.
बर. बरोबर. हे जे म्हणजे मार्केटमध्ये तिरंगा तिरंगा सारखा प्रकार येणं,
क्वालिटी येते सर्व. हा, तिरंगा म्हणा, गोल्टी म्हणा, या एक सारखा माल जायचं बस.
गोल्टी म्हणा, एक सारखं राहायचं.
एक सारखा माल.
2 नंबरचा माल किती निघाला?
2 नंबरचा माल सर तरी 100 कॅरेट मागे 4 किंवा 3 जाळ्या ह्याला.
फक्त 4 किंवा 3 जाळ्या?
हा. हो, 3. हा, सर्व दुबई राहायचं
सरळ सरळ दुबई निघाले.
टोटल
100%.
सगळा दुबई राहायचं
हा, काही खालीवर मोंढा लावायचं काही नाही, काय लाट भरायचं डायरेक्ट.
डायरेक्ट.
म्हणजे एक माणूस माझ्या हिशोबाने 100 कॅरेट मोकळं भरून टाकल 6 दिवसात.
आम्ही 300 350 कॅरेट रोज रोज कॅरेट 350.
दिवसाला 350 ते 400 जाळी आम्ही भरायचो.
बापरे. म्हणजे एकंदरीत जो काही तुम्हाला जे काही अनुभव भेटला, म्हणजे क्वालिटी गुणवत्ता असली तर रेट हा 100% भेटणार आहे.
हा. हा. हा, 100% भेट.
आणि मुख्यतः हा जो कांदा आहे याची लागवड कधी केली होती?
कांदा ही 11 जानेवारी.
11 जानेवारी.
11 लेट झाली थोडी यावर्षी.
बरं, लेट झाली म्हणजे पावसामुळे रोपं लेट टाकले.
हो, पावसामुळे रोपं लेट टाकले. हो, नाही तर 1 जानेवारी लागून जातो.
आणि रोपाला सुद्धा आपण SCT वैदिकचे प्रोडक्ट वापरलेले.
हो हो, रोपाला कृषी अमृत आणि SSM.
हा, SSM वापरला, SSM आणि हे वापरलं आपण
SSM वापर.
कृषी अमृत. हो हो,
कृषी अमृत.
सॉईलचे 2-3 स्प्रे झालेले, वरून खालून
आणि सॉईल खाली पाणी पाणी सॉईल दिलं होतं.
बरं, तर एकंदरीत आता ह्या वर्षी भरपूर लोकांची लेट लागवडी झाली,
पाटपाण्यातून पण दिलेलं होतं.
हो
वातावरण ते मुबलक प्रमाणात नव्हतं, बरोबर आहे.
हो
तरी आज समजा आपण तुमच्या प्लॉटमध्ये आलो तर बागलांमध्ये गेल्यानंतर जसा एकसारखा आणि काळोखीमध्ये प्लॉट दिसतो, देवळा सटाणा हे प्रख्यात आहे
हो
हा. हा.
कांद्यासाठी, बरोबर. तसाच कांदा आपण दिंडोरी तालुक्यात पिकवलेला आहे. आणि तर SCT वैदिकचे उत्पादन वापरल्यानंतर काय काय बदल दिसतात?
बरेच फरक आहे. मुळीमध्ये बदल आहे.
बरं,
त्याची क्वालिटी बघा तुम्ही.
हा,
ग्रीनरी,
पातीची संख्या, जी पाती याला कमीत कमी 14 पत्ती पाहिजे कमीत कमी शेवटच्या फवारणीला.
बरोबर बरोबर बरोबर,
ती पत्ती जेवढी पत्ती तेवढी त्याला कवर राहते.
कलर
कवर राहते.
हो, आणि याची क्वालिटी ना, हा नाफेडलाच कांदा जातो शक्यतो.
त्याच्यानंतर कलर, हा नाफेडलाच जातो एक्सपोर्टला, मागच्या वर्षी केला होता तो पण एक्सपोर्ट.
हो, एक्सपोर्टला जातो हा. हो हो, सगळं नाफेडला गेला आपला.
तर आता समजा तुम्ही जे सांगितलं आता जी पत्ती आहे
आता लोकांचं जर 3000 गेला तर आपला 3500 जातो. हो,
3500 पर्यंत जातो. तुम्ही दोन गोष्टी सांगितल्या, एक म्हणजे पातीची संख्या जास्त पाहिजे, बरोबर, 14 पत्ती पाहिजे कमीत कमी.
पाच 14 पत्ती पाहिजे.
आणि पातीची जी क्वालिटी आहे, म्हणजे आता आपण जर बघितलं पातीवर सुद्धा लस्टर आलेलं आहे, बरोबर आहे,
हो हो हो
आलेलं आलेलं.
पांढरटपणा आहे लस्टरचा, बरोबर आहे.
हो,
तर आपल्याला एक कळतंय का म्हणजे लस्टर आणि जी काही क्वालिटी भेटते आपल्याला SCT वैदिकमुळं चांगली भेटते.
चांगली भेटते.
जो काही आपण आता समजा जो कडकपणा आहे पातीमध्ये, बरोबर, एकदम कडक आहे, एकदम वाजल्या जाते तरी ऊन आहे, बरोबर आहे.
हो, कडक आहे एकदम. हो, तरी आता ऊन आहे तरी कडक. हो हो
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जी म्हणतो गाठ, बरोबर, जी वेणी बांधल्या जाते ती पण एकदम आपण म्हणतो निरोगी दिसते, बरोबर आहे.
हो हो हो.
तर एकंदरीत लागवडीपासून याला काय काय वापरलं होतं आणि SCT वैदिकची कशी उत्पादने वापरली, किती प्रमाणात वापरली आतापर्यंत?
याला स्टॅटला आपण वाफे बनवून गेल्यानंतर खाली कृषी अमृत 10 गोण्या वापरले एकरी.
10 गोण्या वापरल्या.
10 गोण्या.
बरं.
हो.
SSM दोन दोन
त्याच्यानंतर SSMचा एक डोस दिले.
एक डोस SSM,
एक
हा.
म्हणजे कृषी अमृत 10 बॅग आणि SSM
दोन दोन बॅग.
हां,
2-2
दोन दोन बॅग.
दोन दोन बॅग.
बॅगा, शक्ती मिरेकल.
सम्राट, शक्ती आणि मिराकल ही सॉईल चार्जर पाट पाणी दिले एकदा दिले,
बर. आणि सॉइल चार्जर कधी देतोय आपण? एकदा दिलेलं आहे.
वरून स्प्रे होईल दोन.
स्प्रे वेले.
वरून स्प्रे पण झालेले.
हो, तणनाशकमध्ये आपले
क्रॉप आणि फ्रूट.
तर तणनाशक मध्ये क्रॉप आणि फ्रूटचा स्प्रे
तणनाशकमध्ये. हो,
नाही नाही, सॉईलचा झाला.
पण सॉइलचा झालेला नाही झालेला, त्याचा पण एक स्प्रे द्यायचा आहे.
सॉईलचा क्रॉप तर नाही नाही होईल, द्यायचा एक स्प्रे करून.
तर एकंदरीत आपण मागच्या वर्षी कांदा SCT वैदिकवर काढला, बरोबर?
हो हो.
तर ॲव्हरेज साईज काय होती?
ॲव्हरेज तरी 50-55 असेल.
50-55 होती,
हो
50.
बरोबर.
हो.
म्हणजे जो काही 45 ते 55 मध्ये जो काही साईज आहे ती आपली होती, म्हणजे चांगला एक नंबरचा माल होता.
हां, हो हो.
आणि किती क्विंटल काढलं प्रति एकर?
गेल्या वर्षी 42 ट्रॅक्टर निघाले आमचे आणि गोटी निघाली 3 ट्रॅक्टर, अशी 45 ट्रॅक्टर होते.
42 ट्रॅक्टर निघाले, 45 ट्रॅक्टर निघाले
हो, गोटी म्हणजे एक लेटचा प्लॉट राहिला त्याच्यामुळं. हां, त्याच्यामध्ये निघाली नसती.
लेटचा प्लॉटमुळे, नाही तर ती पण निघाली नसती. तर
7 एकर मध्ये ते.
हां, 7 एकर.
7 एकर मध्ये तर आता 42 ट्रॅक्टर काढले आपण साधारणतः, म्हणजे क्विंटलच्या याच्यामध्ये आपण जर केलं केलं 4 त्रिक 12 म्हणजे 1200 क्विंटल माल काढला, बरोबर.
हो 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 हो.
तर 1200 क्विंटलमध्ये आता समजा आपण मार्केटमध्ये जायचो तर तो कांदा किती दिवस राहिला आपल्या चाळीमध्ये आणि त्याला रेट कसे भेटले?
आम्ही 3 टप्प्यात विकले. पहिले विकले 1500 रुपये, मागून नाही 1800 विकले पहिले.
बरं. पहिले म्हणजे साधारणतः एप्रिल मे मध्ये, एप्रिल मे मध्ये,
1800 पण आम्ही सुरुवात केली. हो, नाही नाही, जूनपासून सुरुवात केली आम्ही.
जून पासून सुरुवात केली.
हो, पहिले 1800 विकले, नंतर 2200-2300 विकले आणि शेवट
बरं. हा. बर.
3700.
3700 ते 4100 पर्यंत.
41.
4100.
हो
बरं. आता मला एक सांगा काका, याच्यामध्ये जे काही टिकवण क्षमता असते, लोकांचे कांदे दिवाळीपर्यंत टिकत नाही.
हो. आपली खाद शेवटला 3800 रुपये विकली.
खाद आडू
खाद. हो, यशस्वी आमची खूप ताकद आहे.
काय वाटलं SSM?
आम्ही टमाट्याला वापरलं होतं.
हा.
टमाट्याची टिकवण क्षमता आणि ही उगवण क्षमता खूप वाढली, फास्ट चालत ते.
बरं. खूप वाढली, फास्ट चालतं, लवकर रिझल्ट देतं.
हां, त्याला जोडी सॉईल घ्यायची.
त्याच्या जोडी सॉईल घ्यायचं, म्हणजे SSM आणि सॉईल जर वापरलं आपटेकला तर 100% रिझल्ट भेटणार.
हो, सॉईल म्हणजे आपटेक आपटेकला रिझल्ट भेटला.
आणि जर अजून याच्या उपर जर आपण HG जर वापरलं, ह्युमस गोल्ड, बरोबर आहे, तर तुम्हाला अजून पण म्हणजे जे काही आपण सॉईल काम करतोय तसंच काम HG काम करणार आहे आणि डबल नक्कीच वापरा.
हो हो. हो. नाही, ते आम्ही नाही वापरेल, पण मग वापरू आता इकडून पुढं. हो
तर एकंदरीत आज समजा आपण तुमचा हा प्लॉट पाहिला, टोटल 11 एकर कांदे लागवड केलेली आहे आणि तुम्ही गेल्या 3 वर्षापासून SCT वैदिक वापरताय, बरोबर आहे.
हो हो
आपण भरपूर पिकांना वापरलाय आणि हा माझ्या मते हा तुमच्या प्लॉटमध्ये दुसरा व्हिडिओ आहे, पहिला आपण कारल्याचा काढला होता.
हो. काढलं.
तर एकंदरीत जे काही शेतकरी आपले नाशिक जिल्ह्यातले भरपूर रासायनिककडे वळत चाललेले आहेत, काय सांगाल त्यांना का SCT वैदिकची उत्पादन वापरली पाहिजे का?
ते ना स्टार्ट करून म्हणजे एक एकराला तरी वापरलं पाहिजे, बघितले त्याची अनुभव घेतले पाहिजे आणि वापरावं, चांगलं आहे ते. हो हो, चांगलं आहे.
वापरावं चांगलं आहे, 100% वापर, 100% रिझल्ट, विश्वास ठेवला पाहिजे.
हो, चांगलं, 100% त्याचे रिझल्ट आहे आणि विश्वास ठेवला पाहिजे त्याच्यावर.
आता तुमचं तर ठीक आहे, पण तुमचे जे चिरंजीव आहे बरोबर, त्यांचे मित्र मंडळी असतील गावामधले वगैरे, तर ते कधी येतं का बाबा आपला प्लॉट वगैरे पाहिला का?
हो.
येतं ना.
येतं. काय अनुभव वाटतो त्यांचा, म्हणजे काय प्रतिक्रिया काय झाली?
म्हणजे त्यांचं म्हणणं असं वाटतं का तुझ्या बरोबरच्या तुलनेमध्ये आमचा प्लॉट खूप मागं ॲव्हरेजमध्ये परत
नाही नाही नाही, मग आवरेज निघत नाही त्यांचं, आवरेज निघून जातं.
हा,
आता त्यांचे किती 1000-1200 टाळ्या गेले.
थोडंसं जर बघण्यात आले ते समजा लागवड जरी एक होईल असेल तरी त्यांचा प्लॉट आपला प्लॉट ओव्हरटेक होऊन जाईल राहतो त्यांना.
ओव्हरटेक झालेला राहतो, म्हणजे पुढंच असतं काय आणि ॲव्हरेज मध्ये पण पुढेच राहतो आपण.
हो. हा.
तर त्यांना वाटत नाही का बाबा अशा तंत्रज्ञानाकडे वळावं, आपलं पण असं उत्पन्न निघावं असं?
हो, मग वाटतंय, पण मग आता हळूहळू त्यांना पण
नाही वापरायचं ना आमचे
चालेल.
सांगितलंय, हळूहळू ते पण
ते पण वापरणार आहे.
वापरायले दोघं तिघं वापरायले आता.
वापरायला लागले.
त्यांचं बघून खूप शेतकरी मध्ये जोडले गेले आता या
हो.
म्हणजे आता भरपूर शेतकरी जोडायला लागलेले
भागात.
जोडायला लागले.
आणि तुमचं जे काही क्वालिटी पाहिल्यानंतर त्यांना पण वाटत असेल का आपण पण कुठेतरी कमी आहे, आपल्याला पण थोडंसं चेंज करावं लागणार.
कमी कमी आहे, बरोबर. चेंज करावं लागेल.
तर.